उत्तर युरोपमधील बाल्टिक देशांपैकी एक असलेल्या लातविया देशात विचित्र समस्या उद्भवली आहे. लातवियामध्ये लिंग गुणोत्तरात लक्षणीय असमतोल आहे, ज्यामुळे महिलांना घरकामात मदत व्हावी यासाठी नवरे काही तासांसाठी भाड्याने घ्यावे लागत आहेत. द न्यूयॉर्कने यासंबंधीचे वृत्त दिले आहे. युरोस्टॅटच्या आकडेवारीनुसार लातवियामध्ये पुरुषांपेक्षा महिलांचे प्रमाण पंधरा टक्क्यांनी अधिक आहे. द पोस्टने दिलेल्या बातमीनुसार कामाच्या ठिकाणी आणि कुटुंबात पुरुषांची कमतरता जाणवत आहे. डालिया नावाच्या महिलेने या वृत्तपत्राशी बोलताना सांगितले की तिचे सर्व सहकारी महिला आहेत. महिलांबरोबर काम करताना मला आवडत असले तरी लिंग संतुलन असल्यास सामाजिक संवाद साधता येतो. डानियाची मैत्रीण झेन म्हणाली की देशात पुरुषांची संख्या कमी असल्यामुळे अनेक महिला पुरुषांची साथ मिळावी म्हणून परदेशात प्रवास करतात. घरामध्ये कोणीही पुरुष नसल्यामुळे घरातील कामे करण्यासाठी काही महिला पुरुष भाड्याने घेत आहेत. कोमांडा ट्वेंटी फोर सारखे platform men with golden hands हे सेवा पुरवतात. यातून प्लंबिंग, सुतारकाम, दुरुस्ती आणि टीव्ही इन्स्टॉलेशन अशा कामांसाठी पुरुष मिळतात. Remontdarbi या प्लॅटफॉर्मवरही अशी सुविधा दिली जाते. येथे महिलांना ऑनलाईन किंवा फोन करून एका तासासाठी नवरा भाड्याने घेता येतो. घरातील छोटी मोठी दुरुस्ती करणे, पेंटिंग, पडदे लावून देणे अशा कामांसाठी या साईटवरील पुरुषांची मदत घेतली जाते. तज्ज्ञांच्या मते लातवियामध्ये पुरुषांचे कमी आयुर्मान हे लिंग असमतोलाचे मोठे कारण आहे. धूम्रपानाचे असलेले अधिक प्रमाण आणि जीवनशैलीशी संबंधित आरोग्याच्या समस्यांमुळे पुरुषांचे आयुर्मान या ठिकाणी कमी आहे. वर्ल्ड ॲटलसच्या मते लातवियामधील एकतीस टक्के पुरुष धूम्रपान करतात, तर महिलांमध्ये हे प्रमाण केवळ दहा टक्के आहे. तसेच अनेक पुरुषांना लठ्ठपणाची समस्या आहे.